नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे आणि आता भाजी काय संपलेली घरातली ती पण आणायची आणि इथं मेला लागलेला आहे वाटतं, तर बघू लागलेला असेल तर मेल्यामध्ये पण जाऊन यायचे. तर अशी तयार झालेली आहे मी. त्या दिवशी ना करोलबागमध्ये हा ड्रेस घेतला होता नवीन आणि इशू आणि हर्षू कसे तयार झाले ते पण तुम्हाला दाखवते मी. तर अशी झालेली आहे इशू तयार आणि इकडच्या साईडला आहे हर्षू. दीदी पेशी उभा राहा पिल्या, दीदी पेशी उभा राहा. हाय करा सगळ्यांना. हाय हाय कर पिल्या. बघत आहे. म्हणत नाही.
तर येऊन पोचलो आम्ही इथं मेल्यामध्ये. तर हे असं खूप मोठं असं मंदिर आहे. तर तिथून आलो आम्ही इकडं पाठीमागच्या साईडला आणि नंतर इथे ना गाणं चालू होतं खाटूश्याम बाबाचं, त्यामुळे ना मी थोडंसं म्यूट केलेला आवाज आणि तुम्हाला व्हॉइस ओव्हरच करते इथं. तर छान असं इथं होळी जवळ आली आहे ना, तर कलरचे वगैरे स्टॉल इथं पण लागलेले होते. त्याचबरोबर लहान मुलांची खेळणी जी आहेत ते सगळी होती, पाळणे मोठे ते, परत लहान मुलांना हे असं हत्तीमध्ये बसायचं, हे असं एरोप्लेनमध्ये बसायचं वगैरे होतं, पाळणे अशा प्रकारचे. आणि मग आता इशूला आणि हर्षूला बसवावं म्हटलं ह्याच्यामध्ये, तर बसते म्हणले इशू आधी. आणि बघा आता पुढं कसं काय काय होते ते. हर्षू तर खूप म्हणजे हसत होता, त्याला तर मजा वाटत होती. हर्षू पण बसला आणि थोडंसं फास्ट फिरायला लागलं की त्याच्यानंतर आहे ना मग इशू रडायला लागली होती.
इशू, हर्षू,
इशूला सांगत होते मी, हर्षू एकदम मस्त बसला आणि शेवटी शेवटीला मग इशू रडली थोडीशी.
हर्षू, बाय बाय हर्षू. इशू तुझं काय झालं, रडायच लागली. हर्षू, हर्षुली, काय करायचं? हर्षू कसा बसलाय? काय हस की ग. चला हर्षू, हर्षू कसं वाटलं पिल्ला? बसायचं म्हणतोय आणि एकदा विमानामध्ये बसतो का विमानामध्ये? ए हर्षू, विमानामध्ये, हर्षू ट्रेन मध्ये बसायचं का ट्रेन मध्ये? हा काय
त्यानंतर इथं पुढं आल्यानंतर आहे ना असं घराच्या उपयोगी आणि आपल्या महिलांसाठी जे ज्या लागतात क्लेचर्स वगैरे, पिना, हे सगळे असे स्टॉल इथं लागलेले होते.
हे इकडं आणि लावायला लागले त्यांनी.
आणखीन यांचं काय काय यांचं मांडायचं चाललं होतं.
छान आहे ना.
ही लहान मुलांची खेळणी वगैरे होती इथल्या स्टॉलवरती.
ते पूर्ण सेट आहे का ताई?
हे बबल्स वगैरे उडवायचे. आणि हे बघा मंदिर किती छान दिसते. आणि इकडच्या साईडला आहे ना पाणी होतं असं फाउंटेन, तर लहान मुलं तिथं खेळत होती त्या फाउंटेनमध्ये. बॅकग्राऊंडला आहे ना गाण्यांचा आवाज येतोय म्हणून मी तुम्हाला व्हॉइस ओव्हर करते. तर इकडे हे असं मोठं छान असं मंदिर आहे आणि इकडे लहान मुलं खेळतात पाण्यामध्ये मस्त असं. आणि मेल्यामध्ये आल्यानंतर आहे ना आम्ही मोमोज घेतले खाण्यासाठी, 2 प्लेट मी आणि हर्षूने खाल्ले आणि ईशूने आणि फौजींनी खाल्ले. आणि पुढच्या साईडला आम्ही बसलो होतो ना तिकडे आहे ना कुस्त्यासाठी मैदान होतं, तर दुसऱ्या दिवशी इथं कुस्त्या होणार होत्या. त्याच्यानंतर मग ईशूला आहे ना छोटीशी अशी बाहुली घेतली आणि हर्षेसाठी ती 2 बाळं घेतली. त्याच्यानंतर मग आता होळी जवळच येते म्हटलं कलर पण घ्यावे, तर इथे आहे ना मी कलर घेते.
और वो जो पिचकारी हो.
ये वाली 30 रुपए की है, 50 की है.
ए थांब इशू, पुढे सरक. इशुल्या, इशुल्या.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही आलो होतो आणखीन पाळण्यामध्ये बसण्यासाठी. काल आहे ना नुकतंच म्हणजे चालूच झाला होता मेला, आम्ही म्हणजे भाजी घ्यायला आलो होतो, तर असं सहज फिरून गेलो होतो. मग दुसऱ्या दिवशी आहे ना मग शेजारचे पण आले होते आमच्या, आणि त्याच्यानंतर मग मुलांना पण मग खेळण्यामध्ये वगैरे बसवलं. इशूला आहे ना ट्रेनमध्ये बसायचं होतं. इथं जो मासा आहे तर त्यामध्ये बसायला नको म्हणली ती, तर ती शेजारची आहे ना प्रिया, तर ती बसली होती याच्यामध्ये आणि ती छान खेळत होती. इशूला म्हणलं तर नको म्हणली, कालच रडत होती, आज नको. तर हा बघा पाळणा कसा एकदम इकडे इकडे जाते. हे चित्र मला एकदम भीती वाटते ना, हा एकदम एकदम उंच पाळणा आहे. तर नंतर मग इशूला आम्ही बसवलो ह्याच्यामध्ये ट्रेनमध्ये.
हर्षू, हर्षू काय बघतो?
आणि हर्षू बघा.
तर ही जी सेल्फी आहे तर ह्याच्यामध्ये ना ह्या चारही मुलांना आम्ही उभा केलं होतं. तर सगळ्यांचं कोणाचं काय कोणाचं काय चाललेलं होतं. डान्स तर कोण करतच नव्हतं. इशूला म्हणलं होतं कर डान्स, तीच नंतर शेवटी शेवटी करते. तर गाण्याने ना कॉपीराईट येईल म्हणून मी ना इथं म्यूट केलेला आहे गाण्याचा आवाज. तर मुलांची मज्जा बघा <laughs> कशी चाललेली. त्यानंतर मग इशूला बसवलं ट्रेनमध्ये, त्याच्या कडेला प्रिया पण बसलेली आहे.
Ishu, hi. Ishu, Ishu.
Video जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कडेलाच बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका. त्यानंतर इशूचं खेळायचं वगैरे झालं आणि हर्षू तिकडे कडेला फौजी घेऊन उभा राहिले होते हर्षूला. तर ते ना रडत होता म्हणून त्याला ना वरती असं उचलून घेतला होता. इथे आता तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसेलच, हर्षूला असं उचलून घेतलं होतं फौजींनी. त्यानंतर मग आलो आम्ही घरी आणि येताना त्यांना बलून वगैरे घेतले. तर छान मुलांनी पण एन्जॉय वगैरे केला. तर असा होता आजचा व्हिडिओ. चला तर मग या व्हिडिओचा इथेच एंड करते. बाय बाय, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.